नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या चॅनलवर. मित्रांनो, आपली गाय किंवा म्हैस ही ज्यावेळेस गाभण असते त्यावेळेस बरेच पशुपालक आपल्या गाभण जनावरांना कोणतेही औषध देत नाही. ते घाबरतात की गाभण काळात जर एखादे औषध दिले तर त्याने गाईचे अबॉर्शन होईल किंवा तिला त्रास होईल, असा त्यांचा समज असतो. तसं बघायला गेलं तर काही औषधे अशी आहेत की गाभण काळामध्ये नुकसानकारक ठरू शकतात. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी औषधे जी सांगणार आहे ती गाभण जनावरांना गाभण काळामध्ये देणे खूप आवश्यक असते, कारण ही औषधं जर आपण नाही दिली तर पुढच्या वेताला दुधाचे उत्पादन आपल्याला त्या गाईपासून अपेक्षेप्रमाणे भेटणार नाही. कधीकधी त्या गाभण जनावरांची डिलिव्हरी ही व्यवस्थित होत नाही, तिला त्रास होऊ शकतो किंवा तिचा वारसुद्धा राहतो किंवा व्यवस्थित पडत नाही. त्यामुळे मी जी औषधे सांगणार आहे ती गाभण जनावरांना देणे खूप गरजेचे आहे. हे बघा मित्रांनो, बिनकामाची औषधे मी कधी सांगत नसतो. मी फक्त अशीच औषधे सांगणार आहे की अतिरिक्त जो तुमचा खर्च आहे तो होऊ नये आणि त्या औषधे म्हणजे ती जी औषधे आहेत ती खूप गरजेची असतात, तीच औषधे तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनल सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. आता मित्रांनो, आपण आपल्या गाभण गाईचे सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, डिवर्मिंग करायचं आहे. आता तुमच्या मनात प्रश्न पडला असेल की गाभण जनावरचे डिवर्मिंग कोणत्या औषधानं करावी? तर गाभण जनावरचे डिवर्मिंग करत असताना आपण फेंटास्त्रिया नावाची जी गोळी ती त्या गोळीचा तुम्ही वापर करू शकता. ती प्रेग्नेन्सी सेफ गोळी आहे, ती तुम्ही तुमच्या गाभण जनावराला देऊ शकता. त्याचबरोबर पॅनाक्युअर लिक्विडसुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे गाभण काळात काम करते, त्यामुळे ते लिक्विडसुद्धा तुम्ही देऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. या दोन्ही औषधापैकी एका औषधाने जनावराचे डिवर्मिंग तुम्ही काय करायचे की त्याच्या वजनाप्रमाणे डोस दिलेला आहे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. आता गाभण काळातील 7व्या महिन्यापर्यंत आपण डिवर्मिंग करायचं. 7 महिन्याचे जोपर्यंत प्रेग्नंट असते शेवटच्या 2 महिने डिवर्मिंग शक्यतो टाळायचं आहे. 7व्या महिन्यापर्यंत कधीही आपण डिवर्मिंग करू शकतो. आता या पुढचे जे औषध आहे ते अतिशय महत्त्वाचे आहे. आता ते म्हणजे जे असते डिकॅट मायनस, ज्या औषधं आता तुम्ही कुठल्याही कंपनीचे डिकॅट मायनसचे औषधं तुम्ही पावडर वापरू शकता. मी तुम्हाला या ठिकाणी एक उदाहरण म्हणून सांगतो की डिकॅट टोटल ही एक पावडर आहे. आता ही काय काम करते की आपल्या गाईची डिलिव्हरी होत असताना तिचे हाडे मजबूत करण्याचे काम करते. म्हणजेच गाभण जनावरांना शरीरात जे कॅल्शियम तयार करण्याचे काम असते ते हे डिकॅट टोटल ची पावडर असते ती करत असते. ज्यावेळेस आपण गाभण गाईला शेवटच्या महिन्यामध्ये ज्यावेळेस ट्रान्झिफीड देतो त्यावेळेस ही डेकॅट टोटल पावडर खाऊ घालावी. ही किती खाऊ घालायची तर 50 ग्रॅम सकाळी आणि 50 ग्रॅम संध्याकाळी सलग 20 दिवस शेवटच्या डिलिव्हरीच्या शेवटच्या टायमिंगमध्ये आपल्याला खाऊ घालायचे. विण्यापूर्वी 20 दिवस आपण या पावडरचा वापर करावा, याने बरेच फायदे होतात. या गाईची याने काय होते की गाईची वार व्यवस्थित पडते, तिचे भांडे बाहेर येण्याची समस्या होत नाही. यासारखे बरेच फायदे या पावडरने होतात मित्रांनो. आता जे पुढचे जे औषध आहे ते गाभण काळामध्ये देण्यासाठी आपण जे आपण देणार आहोत ते औषध म्हणजे व्हिटॅमिन एच. आता व्हिटॅमिन एचचे बरेच प्रोडक्ट मार्केटमध्ये आहेत चांगल्या चांगल्या कंपनीचे. आता या ठिकाणी उदाहरण म्हणून तुम्हाला एक सांगतो की व्हायटम एच या नावाने एक लिक्विड येते, याची माहिती तुम्हाला असेलच. आपल्या गाईची कास वाढवण्याचे काम हे औषध करते आणि याचा सर्वात चांगला रिझल्ट हा गाभण काळात याचा वापर केला तर विल्यानंतर एकदम मस्त रिझल्ट येतो. आपण काय करायचं की गाय ड्राय केल्यानंतर म्हणजे गाईला 8वा महिना लागल्यानंतर तिचे दूध आपण बंद करतो, त्यानंतर बरोबर 1 महिना आपण हे व्हायटम एच लिक्विड आपल्या गाभण गाईला दररोज 15 मिली पाजावे. याने तुमच्या गाईचे कास चांगल्यापैकी वाढेल, तिच्या दुधाच्या ज्या ग्रंथी आहेत त्या चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह होतील. आणि हे व्हायटम एच लिक्विड देत असताना गाय विण्यापूर्वी 10 दिवस आपल्याला बंद करायचे आहे. अशा प्रकारे आपण या व्हायटम एच औषधाचा वापर आपल्याला करायचा आहे. मित्रांनो, बरेच पशुपालक काय करतात की एकदा का आपली गाय गाभण राहिली की तिला मिनरल मिक्सर देणे बंद करतात, तर तसे करणे चुकीचे आहे. आपण जोपर्यंत तिला ड्राय करत नाही, म्हणजे जोपर्यंत ती आपल्याला दूध देते, म्हणजे जोपर्यंत आपण तिला आठवत नाही तोपर्यंत एखाद्या चांगल्या कंपनीचे मिनरल आपण देणे आवश्यक आहे गाभण काळातसुद्धा. त्याचबरोबर गाभण काळात तिला लिव्हर टॉनिक देऊ नये असे बरेचजण सांगतात, पण ज्यावेळेस तुम्ही डिवॉर्मिंग करता त्यानंतर 5 दिवस सलग 100 मिलीप्रमाणे कोणत्याही कंपनीचे तुम्ही लिव्हर टॉनिक द्या, पण लिव्हर टॉनिक देणे गरजेचे आहे. या प्रकारे तुम्ही गाभण काळामध्ये आपल्या ज्या गायी असतील, म्हशी असतील यांना ही औषधे देणे आवश्यक असते. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर मित्रांना शेअर करा. भेटू अशाच एका नवीन.